या ठिकाणी ठेवा दही भात, घरातील पीडा दूर जाईल तर पैसा आणि सुख दोन्ही मिळेल. नमस्कार मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये सतत काही ना काही विचित्र घडत असेल, भांडणे होत असतील आणि सर्वात महत्वाची गोष्ट या सगळ्यांमुळे जर आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल तर आपण ही घरातील पीडा दूर करण्यासाठी एक अतिशय सोपा असा उपाय बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला दही लागणार आहे. एक वाटी दही तुम्ही घ्या. जर हे दही तुम्ही घरी बनवू शकत असाल तर उत्तमच, परंतु बाजारात मिळणारं दही विकत आणू नका. घरी बनवलेले ताजे दही घ्या. जरासे तांदूळ घेऊन त्याचा भात बनवून सुद्धा घ्या. मित्रांनो, आपल्या घरामध्ये आणि आपल्या घराच्या आसपास अनेक प्रकारच्या दृष्ट अशा शक्ती वावरत असतात. या शक्तींचा प्रभाव आपल्या घरावर आणि आपल्या घरातील सदस्यांवर कळत न कळत होत असतो. काही जणांना याचा प्रभाव जाणवतो, पण काही जण या प्रभावापासून अनभिज्ञ असतात. या शक्तीच्या प्रभावामुळेच आपल्या घरावरती काही ना काही संकट येतात, अनेक प्रकारच्या समस्या येतात. बरेचदा तर असं होतं की काहींच्या हातामध्ये आलेला पैसा सुद्धा निघून जातो किंवा ज्याला आपण म्हणतो की तोंडातला घास हिरावून घेतला, अशा काही प्रकारच्या गोष्टी घडत असतात. तर या सगळ्यांसाठी या दृश्य अदृश्य शक्तींचा मोठा हात असतो. त्यामुळे या शक्तींना प्रसन्न करावे लागते, त्या शक्तींना खुश करावे लागते आणि त्याच्यासाठी वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र तसेच समुद्रिक शास्त्रामध्ये अनेक मार्ग सांगितलेले आहेत. त्यापैकी एक अतिशय सोपा मार्ग की तो म्हणजे दही आणि भाताचा उपाय. मित्रांनो, ज्या प्रकारे या दृश्य अदृश्य शक्ती तुम्हाला नुकसान पोहोचवतात, तसेच या शक्ती तुम्हाला सुखी सुद्धा ठेवू शकतात, तुमच्या जीवनामध्ये आनंद सुद्धा भरू शकतात. बऱ्याच जणांना अगदी अनपेक्षित लॉटरी लागते, काही जणांकडे अचानकपणे नोकरीचे योग येतात, प्रमोशन मिळतात. या पाठीमागे त्यांनी केलेले काही अशा प्रकारचे कृत्य असतात ज्यामुळे या दृश्य अदृश्य शक्ती त्यांना प्रसन्न झालेल्या असतात. तर या शक्तींना प्रसन्न करण्यासाठी हा एक उपाय आज आपण घेऊन आलेलो आहोत. यासाठी आपण दही आणि भात एकत्र मिसळणार आहोत आणि हे मिश्रण जे आहे ते आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे. यासाठी तुम्ही दिवसातील कोणताही वेळ निवडू शकता. त्यावेळी आपण हा दही भात आपल्या घराबाहेर ठेवणार आहोत. मित्रांनो, आपल्या घराबाहेर दही भात अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे शक्यतो कुत्र्यांना, मांजरांना किंवा पशुपक्ष्यांना हा दही भात खाता येईल. तर तो ठेवल्यानंतर काही वेळाने निरीक्षण करा, अगदी 3-4 तास जाऊ द्या. हा दही भात त्या प्राण्यांना, पक्ष्यांना खाऊ द्या. जर हा दही भात त्यांनी खाऊन संपवला किंवा बऱ्यापैकी जर खाल्ला तर लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये पीडा ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. जर हा दही भात त्यांनी खाऊन संपवला नाही तर आपल्या घरामध्ये पीडा नाहीये, म्हणजे त्या शक्तीमुळे आपल्या घरामध्ये कोणतेही नुकसान होणार नाही असं समजा. अशा प्रकारे या गोष्टीचा वापर आपल्याला करता येईल. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे दही आपण वापरणार आहोत ते गाईच्या दुधापासून बनलेले असेल तर त्याचे परिणाम अतिशय लवकर आपल्याला मिळतात. त्याचं कारण असे की गाईच्या दुधामध्ये तिच्या रक्तपेशी सुद्धा आलेल्या असतात आणि असं हे गाईच्या रक्तपेशीपासून तयार झालेले दही ज्यावेळी आपण या पशुपक्ष्यांना खाण्यासाठी घराबाहेर ठेवतो त्यावेळी त्याचा स्पर्श हा आपल्या घरातील दृश्य अदृश्य शक्तींना आपोआप होत असतो. एकदा तरी आपण हे रक्त त्या अदृश्य दृश्य शक्तींवरती शिंपडत आहोत असा त्याचा अर्थ होतो आणि त्यामुळे कोणत्याही प्राण्यांचा बळी न घेता या शक्ती आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्या प्रसन्न झाल्यामुळे आपल्या घरातील पीडा या कमी होतात. मित्रांनो, हा उपाय आपण दररोज करायचा आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट, हे सर्व करत असताना आपल्या घराबाहेर आपण मांसाहार करणार नाही. एखाद्या देवाला बळी वगैरे देणे किंवा कोंबडे देणे अशा प्रकारची गोष्टी होणार नाहीत याची काळजी घ्या. आपल्या लक्षात येईलच की काही दिवसातच तुमच्या घरातील पीडा, घरातील वाद हे कमी होतील, घरामध्ये सुख शांती नांदू लागेल. मात्र हा उपाय करताना तो दररोज करायचा आहे. जोपर्यंत आपल्या घरातील पीडा संकट दूर होत नाहीये तोपर्यंत नित्य नियमाने हा उपाय करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.